नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 26 डिसेंबर 2024 पुणे गुलटेकडी कृषी उत्पन्न बाजार समिती कांदा व बटाटा बाजारभाव याची स्थिती पाहूया व आवकेची माहिती पाहूया. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी आज आवक आलेली आहे 11,689 क्विंटल. तर जुन्या कांद्याला बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी 16 रुपये ते जास्तीत जास्त 32 रुपये इतका व नवीन कांद्याला बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी 16 रुपये ते जास्तीत जास्त 30 ते 31 रुपये इतका व गोलटा विकलेले आहे कमीत कमी 16 रुपये ते जास्तीत जास्त 20 रुपये इतका. बटाटा 9884 क्विंटल बटाटा आलेला आहे, तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी 10 रुपये ते जास्तीत जास्त 28 रुपये इतका. लसूण आलेला आहे 10 क्विंटल, तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी 200 रुपये ते जास्तीत जास्त 250 रुपये इतका. आले 336 क्विंटल आले आलेले आहेत, तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी 80 रुपये ते जास्तीत जास्त 250 रुपये इतका. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.